आजचं जे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर आहे, तर एक कार्यकर्ता म्हणून या प्रशिक्षण शिबिरामधून मला काय मिळेल याची थोडक्यात प्रस्तावना मी या ठिकाणी मांडत आहे आपल्या वतीने. बाबासाहेबांच्या आणि आदर्शांच्या विचारांनी मी प्रभावित होऊन चळवळीशी एक एकरूप झालेला एक कार्यकर्ता मी आहे. माझ्यासारखे तुम्ही देखील आहात आणि समाजाशी काहीतरी आपलं घेणं देणं घेणं आहे. सम समाजातून जर आपल्याला काही मिळत असेल तर समाजालाही आपण काहीतरी देणं पडतो, आपलं ते कर्तव्य आहे. या भावनेतून आपण हे कार्य करण्या धम्म कार्य करण्यासाठी एकत्र आलेलो आहे आणि त्यातून हे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर आपण आता राबवत आहोत. तर या कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिरामधून ज्यांनी आतापर्यंत अनुभव घेतलेला आहे त्यांच्या अनुभवाचा आपल्याला फायदा झाला पाहिजे आणि म्हणूनच they are leader and we are follower. कारण आपण आता शिकत आहोत, आपल्याला आता शिकायचं आहे, तर काहीतरी प्रशिक्षण घ्यायचं आहे, तर त्या भावनेतून आपण या ठिकाणी इथे जमा झालेलो आहे. एक कार्यकर्ता म्हणून माझी अशी भावना असते की चौदा एप्रिलला मी जागा होतो आणि मध्यंतरी मी झोपतो आणि पुन्हा सहा डिसेंबरला मला पुन्हा जाग येते. आणि माझ्या दृष्टीने फक्त चौदा एप्रिल आणि सहा डिसेंबर हेच कार्यक्रम आहेत का चळवळीचे, आणि या व्यतिरिक्त आणखी काही कार्यक्रम आहेत का? Is there any foolproof plan? तुमचा काही प्लॅन आहे का? तो प्लॅन कसा राबवता येईल या याची पण मला अपेक्षा आहे. या प्रशिक्षण शिबिरातून काहीतरी संकल्पना कळेल की या दोन कार्यक्रमाव्यतिरिक्त आणखी काही कार्यक्रम आपल्याकडे आहेत का? त्याशिवाय आमच्या जबाबदाऱ्या काय आहे, एक सजग नागरिक म्हणून आमच्या जबाबदाऱ्या काय आहे, आमच्या कर्तव्य काय आहेत, ही ह्या जबाबदाऱ्या आणि या कर्तव्यांची जाणीव या प्रशिक्षण शिबिरातून मिळेल अशी मी अपेक्षा करतो. त्यानंतर आपल्या कार्यकर्त्यांमध्ये काही कम्युनिकेशन चॅनल कसे निर्माण केली पाहिजे, काय कम्युनिकेशन चॅनल सध्या अस्तित्वात आहेत आणि काय निर्माण करण्याची गरज आहे, त्या त्याचाही उहापोह झाला तर बरा होईल. कारण कम्युनिकेशन हे एक असं माध्यम आहे की जर आपण व्यवस्थित संवाद साधू शकलो नाही ॲटलिस्ट आपल्या कार्यकर्त्यांमध्ये, तर आपण हे धम्माचा प्रचार आणि प्रसार इतर लोकांपर्यंत कसा नेऊ शकतो. तर त्यामुळे सध्या अस्तित्वात असलेले कम्युनिकेशन चॅनल्स आणि अद्ययावत कम्युनिकेशन चॅनल्स किंवा आपल्या मीटिंग्ज, आपल्या आपण कसं कम्युनि एकमेकांशी कम्युनिकेट करतो त्याबद्दलही थोडीशी माहिती मिळाली तर कळेल, बरं होईल. आणखी मला या कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिरामधून अशी अपेक्षा आहे की काही इंडिव्हिज्युअल डेव्हलपमेंट आपण यातून साध्य करू शकतो का? या प्रशिक्षणामधून त्यातून मार्गदर्शन घेऊन येणारं पुढचं जे वर्ष आहे दोन हजार पंचवीस, त्यातून इंडिव्हिज्युअल डेव्हलपमेंट म्हणजे वैयक्तिक व्यक्तिमत्व विकास कसा कर साध्य करता येईल, जेणेकरून मला योग्य पद्धतीने वेळेचं व्यवस्थापन म्हणजे टाईम मॅनेजमेंट मला करता येऊ येऊ शकतं का? इकॉनॉमी आणि बजेट मॅनेजमेंट म्हणजे माझं वैयक्तिक आर्थिक नियोजन आणि त्या माध्यमातून मग मी समाजाला काय देऊ शकतो का, त्या आर्थिक नियोजन मी कसं केलं पाहिजे, तर ते मला इथे शिकता येऊ शकतं का, किंवा येणाऱ्या पुढील शिबिरांमध्ये मला ते शिकता येऊ शकतं का? आणखीन एक महत्त्वाचं, आणि जसं मी म्हटलं time management, economy management, budget management आणि त्या त्याचबरोबर हेल्थ मॅनेजमेंट, कारण आपलं आरोग्य देखील महत्त्वाचं आहे. तर या गोष्टींना आपण धम्माच्या माध्यमातून कसा आपण त्याला हातभार लावू शकतो त्या तेही शिकणं महत्त्वाचं आहे. आणि शेवटचा मुद्दा असा की हा धम्माचा मार्ग आहे, त्यामुळे धम्माच्या मार्गामध्ये आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. त्यामध्ये अहंभाव कसा दूर केला पाहिजे त्याचं एक तुमच्या अनुभवानुसार योग्य मार्गदर्शन मिळू शकतं का? का एक कार्यकर्ता म्हणून मी असाच भरकटत राहणार की कुठल्या तरी पॉलिटिक्सच्या याला लागणार, की धम्माची बाउंड्री काय आहे आणि आम्ही ॲज ए कार्यकर्ता म्हणून कसं योग्य पथावर चालत राहू, मार्गक्रमण करत राहू, या माफक अपेक्षा. धन्यवाद.